हे स्टुडंट, वेळ कमी आहे, मार्क्स मोठे हवेत. Mind mapping is equal to एक्झामचा ब्रह्मास्त्र. एक टॉपिक, एक पेज, एक पूर्ण चॅप्टर क्लिअर. पॉईंट जोडले, आन्सर सॉलिड, मार्क्स पक्के. चला मग माइंड मॅपिंगने आपण एक्झाम फोडूया.
हॅलो स्टुडंट, आपण बघणार आहे काय Mind Mapping. Mind Mapping हा सगळ्यांसाठी महत्त्वाचा पार्ट आहे. तो सायन्स, आर्ट, कॉमर्स सगळ्यांसाठी आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, जे आपले सायन्स फील्डचे आहेत किंवा कॉमर्सचे आहेत त्यांना सोपं जाईल, कारण त्यांचं ऑलरेडी वर्षभर व्होकॅबलरी वाढलेलं असते. आर्टवाल्यांना थोडीशी तयारी करायला लागेल व्होकॅबलरीची ते पण. ठीक आहे, याच्यामध्ये मी तुला बोर्डामध्ये डायरेक्ट आन्सर शीटमध्ये प्रॉपर कशी लिहिलेत, ठीक आहे, 2-3 आन्सर शीटमध्ये दोन वेगवेगळ्या टाईपचे काय आहे तुम्हाला Mind Mapping तयार करून दिलेलं आहे आणि त्यांना मार्क्स पण कसे दिले ते पण याच्यात तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्हाला काही क्वेश्चन्स दाखवणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, काय माइंड मॅपिंगमध्ये काय असतंय, काही गोष्टी असतात. आपण तुम्हाला एक साधा सरळ मी आपल्या लँग्वेजमध्ये सांगतो. दहावीपर्यंत तुम्ही वेब डायग्राम पाहिलेले विद्यार्थी मित्रांनो, वेब डायग्राम पण अशी लिहित होतो, बरोबर. त्याला अजून रिलेटेड आपण शब्द हे आपण त्यांना दिलेत. तर साधा सरळ काय, ह्यांना जो रिलेटेड काय अजून ते नोट डाऊन करायचे, म्हणजेच Mind Mapping. हे बघ, ह्याला रिलेटेड जे आलं ना त्याला Mind Mapping ह्यालाच म्हणतात. नंतर हा एक शब्द याला रिलेटेड एक दोन शब्द आला ते पण नोट डाऊन करा. ह्याला रिलेटेड हा आहे, त्याला काही अजून याला त्याला पण लिहा. ह्याला रिलेटेड काही शब्द आले त्याला अजून लिहा. ह्यालाच म्हणतात Mind Mapping. विद्यार्थी, Mind Mapping काय वेगळं नाही आहे, जगा वेगळं नाही. मी ते शीटमध्ये बघा ना, आन्सर शीटमध्ये कसं लिहिलं बोर्डाचे ते तुम्हाला मी शो करेल, ते तुम्हाला कळून जाईल. ठीक आहे, बाकीचे काही इतर काही पॉईंट आहे रिमेंबरसाठी, काय स्ट्रक्चर कसं ठेवायचं, काय ठेवायचं, ब्रांच, ते शब्द रिलेटेड ते मी तुम्हाला डायरेक्टली प्रॅक्टिकली सांगतो. हे तुम्ही पद्धतशीरपणे रीड करून घ्या. ठीक आहे, आपण डायरेक्ट स्टार्ट करू. बघा, इन्स्ट्रक्शनला 2 मार्क असतात, म्हणजे प्रॉपर इन्स्ट्रक्टेड पॉईंट घेतले, सगळे पॉईंट कव्हर केले, तर प्रेझेंटेशनला 1 मार्क असं ओव्हरऑल तुम्हाला 3 मार्काला Mind Mapping असतं. डायरेक्ट आपण स्टार्ट करू. माइंड मॅपिंगचा पहिला क्वेश्चन्स मी तुम्हाला नोट डाऊन करून दिला आहे. ठीक आहे, हा पहिला क्वेश्चन्स आहे. आता तुम्हाला क्वेश्चन दिलेला आहे प्रॉपर टाईम मॅनेजमेंट. तर प्रॉपर टाईम मॅनेजमेंटला रिलेटेड काय काय येणार बघून घ्या. काय काय येणार प्रॉपर टाईम मॅनेजमेंटला? प्रॉपर प्लॅनिंग, प्रॉपर काय गुड रिझल्ट, इम्प्रूव्हमेंट आणि टाईम टेबल आले. प्रॉपर प्लॅनिंगला अजून आहे काय, सेव्ह एनर्जी आणि स्पीड वर्क प्लॅनिंगमध्ये. त्याच्यानंतर काय गुड रिझल्टमध्ये काय, get opportunity, decrease hard work आणि रिड्यूस स्ट्रेस. त्याला अजून डबल रिलेटेड, म्हणजे आपण त्याच्यातून हे पॉईंट काढले आणि त्या पॉईंटला अजून डबल रिलेटेड पॉईंट आपण हे घेतले. ठीक आहे, इम्प्रूव्हमेंटमध्ये बघा इन्क्रीज रेप्युटेशन, त्यानंतर इन्क्रीज इफिशियन्सी आलं, त्याला डबल 2 पॉईंट. ठीक आहे, टाईम टेबलमध्ये काय, चान्स ऑफ ॲडव्हान्समेंट आणि युटिलायझेशन ऑफ स्पेअर टाईम, याला म्हणतात mind mapping. Is that mind mapping. याला तुम्हाला प्रॉपर 3 मार्क, प्रॉपर प्रेझेंटेशन असेल तर तुम्हाला 3 मार्क मिळतील. ठीक आहे, पहिला क्वेश्चन झाला. बघा सेकंड क्वेश्चन बघा, हा सेकंड क्वेश्चन दिला आहे तुम्हाला. हा क्वेश्चन आहे प्रेसिडेंट ऑफ सीओ, त्यांनी तुम्हाला ऑलरेडी असं नोट डाऊन करून दिलेलं असेल माइंड मॅपिंगमध्ये. ठीक आहे, मार्केटिंग, सेल्स, रिसर्च डेव्हलपमेंट हा क्वेश्चन्स आहे. प्रेसिडेंट ऑफ सीओ तुम्हाला ॲड करायचं आहे. Quality of assortment, administration, human research, install supplement, market research, technique development आणि मार्केटिंग सेल्स हे पॉईंट दिले आहेत. तर ह्यांना आपल्याला वाढवायचं आहे, कारण कधी कधी बोर्ड काय येतं असं तुम्हाला ऑलरेडी देतं आहे, नोट डाऊन करून देतं आहे, काही पॉईंट तुम्हाला ॲड करून त्यांना वाढवायचं असतं. याच्यात आपण पॉईंट कोणते कोणते ॲड करणार विद्यार्थी मित्रांनो, बघा आता हा क्वेश्चन व्यवस्थित बघून घ्या एकदा. ठीक आहे, हे बघा त्याचा आन्सर. आन्सरमध्ये बघ काय आलं, बघून घ्या इथं. मार्केटिंग, सेल मार्केटिंग काय? मार्केटिंग, सेल्स, ॲडव्हर्टाइजमेंट आणि डिस्ट्रीब्युशन. रिसर्च डेव्हलपमेंटमध्ये काय आलं? Market research, technique development, product test. Quality अश्युअरमेंटमध्ये काय आलं? अल्फा टेस्ट आणि इन्स्टॉलमेंट सपोर्ट. ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काय आलं? Human resource, accounting, investor relationship आणि सिस्टम ऑफ प्रोजेक्ट. झालं तुमचं Mind Mapping. 3 मार्क एकदम सहज मिळतात, कारण ऑलरेडी तुमचं वर्ष 2 वर्ष गेलेलं असतं, तुम्हाला काही डिफिकल्ट जात नाही. आता डायरेक्ट एक मागच्या वर्षी आलेला क्वेश्चन्स आहे, बघून घ्या. Best source of entertainment source बघून घ्या, मोबाईल, रेडिओ, बुक आणि मॅगझिन. त्याला अजून वाढवलं आहे. फेसबुक, मोबाईलमध्ये काय फेसबुक, इंस्टाग्राम, रेडिओमध्ये काय म्युझिक, न्यूज, स्टोरी, बुकमध्ये स्टोरी, इमॅजिन, पोयम, मॅगझिनमध्ये काय जोक्स. अजून त्याला आहे बघा टेलिव्हिजन, टेलिव्हिजनला काय म्युझिक, सिरियल, मूवीज, इंटरनेटला काय गुगल आणि व्हॉट्सॲप. ठीक आहे, त्याला अजून घेतला, अजून एक पॉईंट वाढवला आहे खाली. ठीक आहे, अजून एक पॉईंट घेतला स्पोर्ट. स्पोर्टमध्ये काय आउटडोअर, इंडोर, खो खो, कबड्डी आणि लुडो, कॅरम. हे बघ ह्या टाईपचं आहे तुमचं. ठीक आहे, हे बोर्डात लिहिलेलं आहे. हे बघा अजून एक बोर्डातला क्वेश्चन सेकंड लास्ट इयरचा. ठीक आहे, 2025 बघून घ्या, 24चा. Effect of music on human life बघा असं लिहिलेलं आहे. त्याला मार्क्स स्कीम ह्या टाईपमध्ये आलेली आहे. काय काय इफेक्ट होतात, ठीक आहे, इफेक्ट बघा. सॅड म्युझिक आहे, त्याला काय ऑन ओव्हर म्युझिक, ठीक आहे, कोणत्या म्युझिकचं नाव दिलं आहे, man become unhappy, less man, ठीक आहे, लेस आईज, लॉस ऑफ काय हेल्थ, ठीक आहे, हार्मफुल इफेक्ट, इयर प्रॉब्लेम, म्हणजे कोणते कोणते प्रॉब्लेम्स आहेत ते दिले. ट्रबल इयर्स, इयर म्हणजे हे त्यांना रिलेटेड दिलं, बरोबर. त्यांना अजून त्यांनी वाढवलं बघा खाली, अजून वाढवलं. बिकम हॅपी काय लेस मॅन, कमी लोक हॅपी होतात. रॅगिंग ऑफ सॉंग्स, काही रॅगिंगचे सॉंग्स असतात, त्याला अजून रिलेटेड आहे. Man become unfit, man become angry, त्यानंतर काय माइंड बिकम is negative, त्याला बिकम अ पुअर असं बघा. ह्याला म्हणतात Mind Mapping. म्हणजे तुम्हाला त्या शब्दाचं रिलेटेड तुम्हाला नोट डाऊन करून वाढवायचं असतं. ठीक आहे, बोर्डात आलेले क्वेश्चन्स आहेत बघ. अजून एक क्वेश्चन्स तुम्हाला दिला आहे. ठीक आहे, हा क्वेश्चन दिला बघा, mind mapping from the number blank of proper word. बघून घ्या काय दिलं आहे. फाईट अगेन्स्ट पॅन्डेमिक, पॅन्डेमिकसोबत तुम्ही काय फाईट करणार, कसे करणार, मॉनिटरिंग प्रोटेक्शन आहे, हे दिलं आहे. हे क्वेश्चन ऑलरेडी दिले तुम्हाला, काही वर्ड्स ॲड करायचे, त्याचे आन्सर बघा खाली आहे, हे त्याचं आन्सर काय काय करणार मग बघा. डॉक्टर आहे, मेडिकल टीम, मेडिकल टीममध्ये ॲम्ब्युलन्स, नर्स आलं, डॉक्टर आलं. ठीक आहे, नंतर प्रिकॉशनमध्ये काय काय आलं, प्रिकॉशनमध्ये बघून घ्या काय, wearing mask, hand hygiene, social distancing हे आलं. ठीक आहे, होम मिनिस्टरमध्ये होम DGP वगैरे हे आले. काय इन्फोर्समेंट हे आलं, chief minister, home minister, DGP, policeman वगैरे ते आले. मॉनिटरीमध्ये आलं चीफ मिनिस्टर, हेल्थ मिनिस्टर ते आले. हे काय झाले तुमचे, हे पॉईंट झाले, म्हणजे ह्या पॉईंट रिलेटेड हे, ठीक आहे, त्यांच्या रिलेटेड मग हे त्यांच्या रिलेटेड झाले, सब पॉईंटच्या रिलेटेड हे झाले. ठीक आहे, याला म्हणतात आपलं प्रॉपर Mind Mapping. विद्यार्थी मित्रांनो, या टाईपमध्ये तुम्हाला Mind Mapping होत असतं. तर व्यवस्थितपणे बघा बरं का, काही रोज ते व्यवस्थितपणे रीड करा, व्यवस्थितपणे बघा, एवढं डिफिकल्ट नाही, it's so easy, एकदम इझी पार्ट आहे. बोर्डामध्ये तुम्हाला सेम बघा हा पेपर या टाईपमध्ये नोट करावा लागतो. बघा 3 मार्क तुम्हाला असे माहिती आहे. फक्त हँडरायटिंग प्रॉपर करा, काही गडबड नाही करायची, एवढं डिफिकल्ट आहे. फक्त प्रॉपर शब्द ॲड करायचे, शब्दांना रिलेटेड शब्द आले पाहिजे. ठीक आहे, शब्दांना रिलेटेड खाली शब्द वाढत वाढत घेऊन जायचं, पेज पुरत नाही पण त्याला असं मोठं मोठं लिफलेटसारखं करायचं. ठीक आहे, अजून काही अडचण आली तर मला नक्की कळवा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आणि या प्रकारे तुमचे सगळे रायटिंग स्किलचे पॉईंट ॲड केले तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण दिली आहे. ठीक आहे, किंवा eDeep Study channel पेजवर पण जाऊन बघा, आपल्या जवळच्या विद्यार्थ्यांना नक्की शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी बघत राहा eDeep Study YouTube channel page.